नमस्कार, मी अश्विन बापट. पैसा झाला मोठामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. पैसा झाला मोठामध्ये आज आपण प्रामुख्याने घडामोडी बघणार आहोत त्या शेअर बाजारातल्या, कारण नोटबंदीचा जो निर्णय झालेला होता त्याच्यानंतर आता साधारण 20 दिवस उलटलेले आहेत आणि शेअर बाजारामध्ये या अनुषंगाने नेमक्या काय घडामोडी घडतायत, त्यासोबतच एक बातमी आम्ही काल दाखवलेली होती ABP माझावर की घर घेणाऱ्यांसाठी खरं म्हणजे ही खुशखबर आहे, कारण येत्या 6 महिन्यामध्ये घरांच्याही किमती काहीशा कमी होणार अशी देखील चिन्ह सध्या दिसत आहेत. तर त्या अनुषंगाने मग आत्ताची काय स्थिती आणि किती साधारण या किमती ज्या आहेत त्या कमी होऊ शकतात, या सगळ्या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपले गुंतवणूक सल्लागार निखिल नाईक सर आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत तुमचं.
धन्यवाद.
आणि जसं आपण म्हटलं, आणि एक आपण सरांशी बोलण्याला सुरुवात करण्याआधी सांगूया की तुमचे फोन देखील आम्ही आज घेणार आहोत या अनुषंगाने की शेअर बाजारातल्या घडामोडी आणि आता नोटबंदीचा जो निर्णय जाहीर झालेला आहे त्या पार्श्वभूमीवर गुंतवणूक विषयक तुमचे काय प्रश्न आहेत शेअर बाजाराच्या अनुषंगाने, किंवा घराच्या दृष्टीने काही तुम्हाला त्या अनुषंगाने शंका असेल, जर त्याची तजवीज करायची असेल तर ते देखील तुम्ही आम्हाला विचारू शकता. 66160216 आपला नंबर आहे, 661 60 216. मात्र तुम्ही एक करायचं आहे, तुमच्या टीव्हीचा व्हॉल्यूम बंद ठेवायचा आहे आणि सलग प्रश्न विचारायचा आहे. आपण लोकांचे फोन कॉल्स तर घेऊच, पण जसं मी म्हटलं की आज साधारण 20 दिवस उलटलेले आहेत, तर मुळात शेअर बाजाराकडे जाण्याआधी तुम्ही देखील अनेकांना गुंतवणूक विषयक गायडन्स देत असता, तर काय चित्र दिसते आता? सेटल झालेत लोक, मेंटली सेटल झालेत का?
I think ह्याला आपण ना सिक्स सिग्मा इव्हेंट असं म्हणतो. म्हणजे सिक्स सिग्मा इव्हेंट म्हणजे काय असतं की एखादं फ्लक्च्युएशन आपल्या आयुष्यात किंवा मार्केट्समध्ये होत असतं तर आपण त्यासाठी ॲक्सेप्टेड असतो.
हो
आता समजा आपण एखाद्या वेळेला शेअर बाजाराचं उदाहरण घेऊया की 200 पॉईंट्स, 300 पॉईंट्स, 400 पॉईंट ही एका दिवसातली घडामोड आपण बघितलेली असते आणि आपण त्याच्यासाठी म्हणजे काय म्हणतात ना, तयार असतो किंवा कधी घडामोड 600 पॉईंट्स तुटलं तरी तुम्ही तयार असता, मानसिक तयारी झालेली असते.
हो हो, बरोबर बरोबर, मानसिक तयारी झालेली असते.
पण जेव्हा 3000 पॉईंट समजा एखाद्या वेळेस मार्केट कोसळलं तर ह्याची कधीच मानसिक तयारी कोणी केलेली नसते.
हम्म
आणि म्हणजे मी तुम्हाला काही छोटे छोटी उदाहरणं देतो की जर तुम्ही आपल्याला आठवत असेल 9/11 म्हणजे जेव्हा अटॅक झाला होता ट्विन टॉवरवर, तो सिक्स सिग्मा इव्हेंट होता की हे कधी कोणी एक्सपेक्ट केलं नव्हतं.
हम्म हो हो हो,
आणि त्यानंतर लोकांची काळजी घेण्याची प्रवृत्ती विमानाने प्रवास करताना आजही सुरक्षा सगळीकडे तुम्हाला 16 वर्ष दिसते.
बरोबर, हम्म हम्म हम्म
पावसाळा म्हणजे जो पाऊस झाला होता 26 जुलैचा, तर आज जे जे कोणी लोक तेव्हा अडकले होते, हा एक सिक्स सिग्मा इव्हेंट होता, तेव्हा अडकले होते ते आज देखील पावसाळ्यात बाहेर पडताना तयारी करून निघतात.
हो हो, हम्म हम्म हम्म
त्यामुळे मला असं वाटतं की हा जो इव्हेंट झाला आहे हा एक सिक्स सिग्मा इव्हेंट आहे. हा थॉट प्रोसेसवर, विचारावरती झालेला म्हणजे आमूलाग्र बदल घडवून आणेल की ज्या प्रकारे कॅशची ट्रान्झॅक्शन होत होती भारतामध्ये आधी, त्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे आपल्याकडे आपण साधारणतः 70 ते 80% ट्रान्झॅक्शन्स आपली कॅशमध्ये होतात.
हो हो.
तर हे जे आहे आणि मोठमोठे रक्कम लोक सहजरित्या आजकाल बोलायला लागले होते. सो हा जो बदल आहे हा मला असं वाटतं की येत्या काही काळामध्ये राहणार आहे. मी काही गुंतवणूकदारांशी बोलतो जे 70-80 वर्षाचे आहेत, त्यांनी देखील मला असं सांगितलं की 78मध्ये जेव्हा जे नोटबंदी जी झाली होती तर त्यांना त्याचं माहीत देखील नव्हतं.
हो. हो हो.
म्हणजे दोन जनरेशन्सनी न बघितलेला असा हा इव्हेंट आहे.
हं, हं. हं, हं.
आणि त्यामुळे ज्या प्रकारे आपण ट्रान्झॅक्शन्स करतो, ज्या प्रकारे आपण आपले पैसे साठवतो, ज्या प्रकारे आपण खर्च करतो, हे सगळं पुढच्या येत्या काही काळात चेंज होणार.
हं. हो. हो.
आणि हा इव्हेंट मला असं वाटतं की कायम लोकांच्या लक्षात राहील असं माझं मत आहे.
हं. हं, हं, हं. हं, खरंय. आपल्याला फोन यायला लागलेत, आपण ते देखील घेऊया. दीपक यांचा फोन पहिला आलेला आहे वर्ध्याहून. दीपकजी नमस्कार, आपला प्रश्न सलग विचारा.
नमस्कार जी.
बोला.
माझा प्रश्न असा आहे की मी आता एक 8 नोटबंदी व्हायच्या आधी 2-4 दिवसाच्या आधी मी एक कॉलनीत एक प्लॉट घेतला
हो. हां
आणि 400 रुपये स्क्वेअर फूटने त्याची घेणे
हां, पुढे बोला.
1,35,000 इन्स्टॉलमेंट वगैरे दिली आहे. बाकी 3 वर्ष 6 18 महिने द्यायचे आहे बाकी. त्याच्यावर काही नोटबंदीमुळे काही
तुमचा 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 प्रश्न आम्हाला नीट कळत नाहीये. तुमचा प्रश्न थोडक्यामध्ये विचारा आणि सलग विचारा. बोला.
मी घेतलेला प्लॉट वगैरे तिथे नोटबंदी नंतर एका माणसाला काही.
नोटबंद त्यांनी फ्लॅट घेतलेला आहे आणि नोटबंदी नंतर तो कशा अनुषंगाने मग घेतलेला फ्लॅट त्यांना पुढे प्रोसेस करायचा असेल तर काय करावं त्यांनी, असा साधारण त्यांचा प्रश्न दिसतोय, कारण आवाज नीट येत नाहीये.
नाही, I don't know, म्हणजे यामध्ये कॅश ट्रान्झॅक्शनचं काही होतं नव्हतं आणि म्हणजे दोन्ही प्रकारे ही एक थोडीशी दुविधेची गोष्ट आहे की ज्याच्या जर असं ट्रान्झॅक्शन झालं असेल तर म्हणजे कॅशचा व्यवहार काय झाला असेल त्यावर मला कमेंट नाही करता येणार.
हो.
पण बाकी राहिली गोष्ट, फ्लॅट जर तुम्ही विकत घेतला असेल आणि तुम्हाला ते त्या घरात राहायचं असेल तर तुम्ही ते प्रोसीड केलं पाहिजे असं मला वाटतं.
हम्म, हम्म.
म्हणजे जसं अश्विननी म्हटलं की येत्या काही काळात भाव कमी होतील, पण मला असं वाटतं की जर तुम्हाला घर राहण्यासाठी घ्यायचं असेल तर त्याची ती इन्व्हेस्टमेंट म्हणून बघणं थोडंसं अयोग्य ठरेल.
हम्म. हम्म. हो.
तुम्ही जर हाफ वे ट्रान्झॅक्शनमध्ये असाल तर ते ट्रान्झॅक्शन प्रोसीड केलं पाहिजे असं मला वाटतं.
खरंय. हम्म, हम्म. खरंय. पुढचा फोन आपण घेऊया. सुशांत यांचा आलाय पुण्याहून. सुशांतजी नमस्कार, आपला प्रश्न विचारा.
नमस्कार सर, मी सुशांत उघडे बोलतो आहे.
बोला. बोला ना.
सर, हॅलो.
हा बोला, सलग बोला.
माझ्याकडे आहे ना SBIचे 300 शेअर्स होते, तो 244ने घेतलेले आहे.
SBIचे 300 शेअर्स. ओके, बरं.
ॲक्च्युली काय की आता सध्याच्या परिस्थितीत PSU बँका वाढतील की कमी होतील, खूप मोठा संभ्रम आहे.
हो,
तर आपण काय सांगू शकाल सर?
ठीक आहे, म्हणजे सध्याच्या घडीला तुमच्याकडे जे शेअर्स आहेत त्याचं तुम्ही काय करायचं हा तुमचा साधारण प्रश्न आहे, बरोबर?
Okay sir.
Okay, SBIचे शेअर्स आहेत त्यांच्याकडे आणि आताच्या सगळ्या सिनारिओमध्ये नेमकं काय करायचं त्यांनी?
करेक्ट. सो म्हणजे मी स्टॉक स्पेसिफिक बोलणार नाही, पण जसं आपण बँकिंग सेक्टर जर बघितलं तर लोकांचं असं मानणं आहे की बँकिंग सेक्टरला याचा फायदा होतोय, कारण त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणावरती कॅश येते, त्यामुळे सेव्हिंग अकाउंट आणि करंट अकाउंटमध्ये मोठ्या प्रमाणावर कॅश आहे, जी सगळ्यात लोएस्ट कॉस्टची असते, म्हणजे सगळ्यात कमी व्याजदर तुम्हाला जर मिळतो तो सेव्हिंग अकाउंटमुळे. करंट अकाउंटवर तर बँकेला व्याज देण्याची गरजच नसते, त्यामुळे हा प्रॉफिटेबल पैसा असा त्यांच्याकडे येतोय, त्यामुळे त्यांचं ओव्हरऑल इम्प्रूव्हमेंट होईल असं सगळ्यांचं मानणं आहे. माझा व्ह्यू थोडासा वेगळा आहे यामध्ये. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की बँकांमध्ये जर सध्या सगळ्यात जास्त बँकांनी लेंडिंग केलेलं आहे, म्हणजे सगळ्यात जास्त बँकांनी कर्ज दिलं आहे, तर ते दोन प्रकारच्या व्यक्तींना दिले, एक बिल्डर्सना दिलं आहे आणि दुसरं दिलं आहे ते म्हणजे त्या बिल्डरकडनं ज्यांनी घर घेतलं त्यांना परत लोन दिलं गेलं आहे. सो आता एक लक्षात घ्या की हे दोन्ही ड्युएल फायनान्सिंग याला असं म्हणतात की घर देखील ज्याने विकलं त्याला देखील तुम्ही कर्ज दिलंय आणि ज्याने विकत घेतलं त्याला देखील तुम्ही कर्ज दिले. आणि त्यानंतर समजा मी 1 करोडचं घरासाठी 80 लाख रुपये जर कर्ज घेतलं असेल आणि त्याची व्हॅल्यू जर खालती यायला लागली तर मग काय होणार? आणि जिकडे आपल्या म्हणजे कित्येक गुंतवणूकदारांनी मल्टिपल घरं घेतली आहेत, म्हणजे एक नाही 3, 4, 5 घरं घेतली आहेत आणि त्याच्या सगळ्यांची जर व्हॅल्यू कमी व्हायला लागली जर येत्या काही काळामध्ये, तर त्यांच्या लोनवरती जो मार्जिनचा जो लोनचा मार्जिन असतं, म्हणजे बँक काय म्हणते की 1 करोडची व्हॅल्यू आहे तर मी तुम्हाला 80 लाख लोन देईन, पण ती व्हॅल्यू जर 90 लाख झाली तर त्यांचा जो मार्जिन आहे तो थोडा धोक्यात येतो. आणि थोडंसं मला असं वाटतं की येत्या काळामध्ये आपल्याला बघावं लागेल की कशा प्रकारे जॉब सेक्टर राहतं, एम्प्लॉयमेंट कशा प्रकारे पॅन आउट होते, त्या हिशोबानंतर आपण म्हणजे बँकांचे जे NPS आहेत ते कदाचित शॉर्ट रनमध्ये बेटर होतील, पण लॉंग रनमध्ये कदाचित तुम्हाला चित्र वेगळं देखील दिसू शकेल.
खरंय.
सो माझं असं मत राहील की जर तुमच्याकडे बँकिंग स्टॉक्स असतील तर केवळ डोळे झाकून ते चांगलेच राहतील असा विचार न करता ह्यांच्याकडे कटाक्ष म्हणजे खूप काळजीपूर्वक लक्ष देऊन पुढचे 2-1 महिने ट्रॅक करणं आवश्यक आहे.
हो, खूप महत्वाचा मुद्दा आहे हा शेवटचा. आणखी आपल्याला 2 फोन आलेले आहेत. गणेश वाघमारे बोलतायत पहिल्यांदा. गणेशजी बोला, आपला प्रश्न विचारा.
हा सर, आपलं मी कडम आपलं शिरूरवरून बोलतोय.
बोला बोला.
हॅलो.
हा बोला ना.
हा, आपल्या भविष्यात घर घ्यायचं, फ्लॅट घ्यायचं, तर त्याच्या किमती कमी होतील का?
तुमचं बजेट किती आहे साधारण?
आमचं बजेट 15 लाख रुपये.
15 लाख. आणि कुठे घ्यायचं आहे तुम्हाला?
नाही नाही, आम्हाला आसपास घ्यायचं होतं, पण भविष्यात जर किमती कमी होतील का?
ठीक आहे, 15 लाख रुपये त्यांचं बजेट आहे. आणि आता जशी आपल्याकडे पण बातमी आलेली होती की येत्या 6 महिन्यामध्ये कदाचित चित्र वेगळं दिसू शकतं, घरांच्या किमती कमी होण्याच्या मार्गावर आहेत.
तर त्यांना चान्सेस आहेत का असं ते विचारतात.
नाही नाही, ॲब्सोल्युटली. मला असं वाटतं की येत्या काळामध्ये जसं मगाशी मी म्हटलं की ज्यांनी 4, 5, 6 घरं घेतलेली आहेत, एक दोन गोष्टी लक्षात घ्या की एक तर रिअल इस्टेट ओव्हरऑल भारतामध्ये खूप अनअफोर्डेबल झालं होतं, अत्यंत महाग असं झालं होतं, सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर गेलं होतं आणि जे लार्ज पॉप्युलेशन आहे त्यांच्या आवाक्यामध्ये घरं नव्हती. जी डिमांड येत होती ती एकाच व्यक्तीकडनं, दोन व्यक्तींकडनं, तीन व्यक्तींकडनं मल्टिपल घरं घेण्याची, म्हणजे 2-3 व्यक्ती 10 घरं विकत घेत होती. ह्या म्हणजे ॲक्च्युली 10 लोकांनी 10 घरं विकत घेतली तर ती रिअल डिमांड असं आपल्याला म्हणता येईल. पण ही एक थोड्या प्रकारे आर्टिफिशियल डिमांड होती आणि ओव्हरऑल प्राइसेस एवढ्या मोठ्या झाल्या होत्या की जर डिमॉनिटायझेशन नसतं झालं तर दुसऱ्या कुठल्या तरी कारणाने देखील रिअल इस्टेटच्या प्राइसेस करेक्ट झाल्या असत्या. सो मला आणि आता डिमॉनिटायझेशन झाल्यामुळे नक्कीच त्याचा परिणाम आपल्याला रिअल इस्टेटवरती होताना दिसू शकेल. तुम्हाला जर आयडियल घर, तुमचं बजेट 15 लाखाचं आहे, तुम्ही म्हणता तुम्हाला आयडियल घर मिळत असेल तर लगेच घ्या. पण म्हणजे येत्या ऑलरेडी हे बायर्स मार्केट झालं आहे. इतकी वर्ष 10 वर्ष आपण बघत होतो की ज्याच्या हातात ज्याला विकायचं आहे ते सेलर्स मार्केट होतं, तो जो भाव म्हणेल तो भाव आपल्याला द्यावा लागत होता किंवा आपल्याला जास्त निगोशिएट करता येत नव्हतं. येत्या काळामध्ये तुम्ही खूप चांगल्या रीतीने निगोशिएट करू शकाल, खूप ऑप्शन्स देखील तुम्हाला उपलब्ध होतील. सो जर घर घेत असाल तर थोडा वेळ थांबून किंवा थोडंसं विचारपूर्वक घर घ्या असं माझं मत आहे.
खरंय खरंय, थोडासा पेशन्स दाखवायला लागेल जसं नाईक सर म्हणतात. किशोर यांचा फोन आहे औरंगाबादहून. किशोरजी नमस्कार, बोला. किशोरजी बोला. मला वाटतं थोडासा डिस्टर्बन्स येतोय इकडे. एक छोटासा ब्रेक आपण घेणार आहोत, लगेच परत येणार आहोत. मात्र तुमचे प्रश्न सुरू ठेवा. शेअर्स बाजारातल्या ज्या घडामोडी आहेत नोटबंदी नंतरच्या निर्णयानंतरच्या, तर त्या अनुषंगाने तुमचे प्रश्न सुरू ठेवा. 661 60 216 आपला नंबर आहे. मात्र तुम्ही एक करायचं आहे, तुमच्या टीव्हीचा व्हॉल्यूम बंद ठेवायचा आहे आणि सलग बोलायचं आहे. पैसा झाला मोठामध्ये एक छोटासा ब्रेक. पाहत राहा ABP MAJHA. आपण बघताय ABP MAJHA Paisa Zala Motha कार्यक्रम सुरू आहे आणि तुमचे फोन कॉल्स आम्ही घेतोय, कारण शेअर बाजारातल्या घडामोडी कशा अनुषंगाने चालू आहेत नोटबंदीच्या निर्णयानंतर याच्याबद्दल आपण बोलतोय. 66160216 आपला नंबर आहे. मात्र तुम्ही एक करायचं आहे, तुमच्या टीव्हीचा व्हॉल्यूम पूर्णपणे बंद ठेवायचा आहे आणि सलग बोलायचं आहे. आपण लोकांचे प्रश्न तर घेऊयाच, मात्र या नोटबंदीच्या निर्णयानंतर बँकांच्या व्याजदराबद्दलची जी सिच्युएशन आहे तुम्ही कसं बघताय ओव्हरऑल सिच्युएशनकडे आणि येणाऱ्या काळामध्ये काय हॅपनिंग याच्यामध्ये होऊ शकतात वाटतं?
जर आपण बघितलं ह्याच्यामध्ये थोडंसं सरकारचं असं मानणं होतं की जे कॉर्पोरेट्सना आणि ओव्हरऑल कंपनीजना लेंडिंग जे झालं पाहिजे, कर्ज दिलं गेलं पाहिजे, ते कमी व्याजदरांनी दिलं गेलं पाहिजे आणि त्यामुळे इन्फ्लेशनवरती आणि RBIचा देखील पहिल्यापासून इन्फ्लेशनवरती खूप मोठं त्यांनी टार्गेट केलं होतं की इन्फ्लेशन कमी होत झालं पाहिजे.
हा. हम्म हम्म
गेल्या काही 2-3 क्वार्टर्समध्ये ते सक्सेसफुल देखील झाले होते की इन्फ्लेशन कमी होत होतं आणि त्या त्या अनुषंगाने व्याजदर देखील गेल्या वर्षभरात कमी होताना दिसत होते. पण आता जी सध्या परिस्थिती झाली, हे जर आपण बघितलं, जर SBIचे रेटचा चार्ट 2006पासूनचा आत्तापर्यंत, तर मध्ये म्हणजे 2006मधले जे व्याजदर आहेत त्याच्या लेवलला किंवा किंबहुना त्याच्या खालती देखील आपण जाऊ.
हो.
कारण आत्ता आपण बघतोय की 2-3 गोष्टी होत आहेत ह्या नोटबंदीच्या ह्याच्यामध्ये. 2-3 गोष्टी महत्त्वाच्या होत आहेत. एक म्हणजे लोकांच्या हातातली कॅश बँकेत जमा होते, त्यामुळे सध्या त्यांची क्रयशक्ती किंवा जी स्पेंड करण्याची मानसिकता आहे ती थोडी कमी होते.
हो, बरोबर.
ॲट the same time बँकांना पैशाचा जास्त पुरवठा होतोय आणि ह्या वेळेला तर तो RBI किंवा गव्हर्नमेंटकडनं न होता तो लोकांकडनं होतोय.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे आपल्याला इंटरेस्ट रेट्स कोलॅप्स होताना दिसतील आणि ते झाले देखील आहेत.
हम्म.
शॉर्ट टर्ममध्ये मला असं वाटतं की इंटरेस्ट रेट अजूनही खालती जाऊ शकतील.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तुमच्या सामान्य माणसाच्या दृष्टीने ही वाईट गोष्ट आहे की व्याजदर खूप खालती जातील आणि आपल्याला दिसेल की इन्फ्लेशन देखील त्याच प्रमाणात मॉडरेट होईल.
हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म,
सो म्हणजे येत्या काही काळामध्ये, येत्या 2-3 क्वार्टर्समध्ये, वर्षभर तरी व्याजदर खालती जाण्याचीच जास्त शक्यता आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे जर तुम्हाला फिक्स डिपॉझिट करत असाल तुम्ही, आता देखील सरकारच्या म्हणजे जे निवृत्त नागरिक आहेत त्यांना सरकारची जी रिटायरमेंट योजना आहे त्यामध्ये 5 वर्ष इंटरेस्ट लॉक होतो.
हम्म. हो,
तर जिकडे लॉंग टर्ममध्ये तुम्हाला इंटरेस्ट रेट लॉक करता येत असेल तिकडे तुम्ही लॉक करणं आवश्यक आहे, कारण येत्या काळामध्ये व्याजदर चढ्या दृष्टीने जाताना मला तरी वाटत नाही.
खरंय. हम्म, हम्म, हम्म. आणखी एक फोन आलाय, तो घेऊया. लखन गायकवाड बोलतायत. लखनजी नमस्कार, बोला.
हां, नमस्कार सर.
बोला.
सर, माझं बोलणं असं होतं की मी आत्ता एक जस्ट पुण्यामध्ये चाकणमध्ये एक फ्लॅट बुक केला होता 24 लॅकला.
बरं.
हां, नमस्कार. मी काय
तुमच्या टीव्हीचा व्हॉल्यूम पूर्ण बंद ठेवा प्लीज, तो ऐकू येणार आणि तुमचा प्रश्न परत परत आम्हाला ऐकू येतो. तुम्ही टीव्हीचा व्हॉल्यूम बंद ठेवा आणि सलग बोला.
हां सर, मी आता आहे ना 24 लॅकला एक फ्लॅट घेतला होता.
हो.
तर मी आता जस्ट तुमची न्यूज बघितली की एक मिनिट सर. मी असं ऐकलं होतं की आता की काही फ्लॅटचे रेट खाली जाणार आहे, त्यामुळे मला पोझिशन भेटेल अजून 2017मध्ये आहे, त्यामुळे I think माझं लोन कॅन्सल करायचं चाललं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला जस्ट कॉल केला.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
यामध्ये दोनच गोष्टी, तुम्ही जर ते ट्रान्झॅक्शन केलं असेल, जसं मगाशी मी म्हटलं, हे तुम्ही राहायचं घर असेल तुमचं तर तुम्ही त्याच्यामध्ये काही जास्त विचार करू नका. पण तुम्हाला जर राहायचं नसेल, तुम्ही गुंतवणूक म्हणून हे घर घेत असाल तर मला नाही वाटत की हे एक चांगलं डिसिजन येत्या काळात राहू शकेल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणताय की पोझिशन 2017मध्ये जर ट्रान्झॅक्शन प्रोसेसमध्ये असेल तर तुम्ही परत बिल्डरकडे जाऊ शकता किंवा जो विकतो आहे तुम्हाला त्याच्याकडे जाऊ शकता आणि निगोशिएट करून थोडी प्राईस कमी करता आली तुम्हाला तर करू शका, तर करावी. कारण एक लक्षात घ्या की कुठेतरी ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये मी जसं मगाशी म्हटलं की पूर्वी सेलर्स मार्केट होतं, आता कुठेतरी हे बायर्स मार्केट होताना आपल्याला दिसू शकेल.
खरंय. एक शेवटचा फोन आपण घेऊया, कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे. राजेश बोलतायत पुण्याहून. राजेशजी नमस्कार, आपला प्रश्न अगदी थोडक्यात विचारा, आपल्याला वेळ कमी आहे.
हा, मी हा नोटबंदीच्या आधी 8 दिवस आधी फ्लॅट बुक केला होता.
बर.
तर 2 लाख त्यांना दिले आहे.
हां.
मी तसं हा रेट तर कमी होत आहे, तर फ्लॅट कॅन्सल करू का कसं करू, हा विचारायचं होतं मला.
राजेश, जसं मी म्हटलं की घर जर तुम्ही राहण्यासाठी घेतात, पुढचे 10 वर्ष 12 वर्ष तुम्ही त्या घरात राहणार असाल तर it doesn't matter, तुम्ही ते घर घेतलं पाहिजे आणि त्यामध्ये राहिलं देखील पाहिजे. गुंतवणूक म्हणून घर घेत असाल, जास्त ॲडव्हान्स दिला नसेल तुम्ही, तर तुम्ही नक्कीच त्याचा विचार करू शकता. एक लक्षात घ्या की घर रिअल इस्टेट ॲसेट ना, आपण एखादी गुंतवणूक का करतो, त्यातनं येणारा परतावा किती असेल ह्याच्यावरती करतो. तर आजच्या घडीला जर तुम्ही 1 करोडचं घर कोणी घेत असेल तर त्यातनं येणारं जे व्याज म्हणजे जे रेंट आहे ते अगदी नगण्य, म्हणजे वर्षाला 2 लाख रुपये देखील 20,000 रुपये महिन्याला त्याचं रेंट येईल, म्हणजे 2-2.5 लाख रुपये तुम्हाला त्याचा रेंट येतोय, म्हणजे 2-2.5% फक्त त्याचा परतावा आहे तुम्हाला आज. एका अर्थाने बघितलं तर त्याचा येणारा व्याज हे केवळ 2-2.5% आहे आणि मग येत्या काळामध्ये त्याची व्हॅल्यू वाढेल ह्या आशेवरती आपण त्याच्यात गुंतवणूक करत असतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. खरंय.
बट फंडामेंटली जर 2-2.5% व्याज देणारी एखादी वस्तू असेल तर ती एक चांगली गुंतवणूक नाही आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
आणि जर तुम्ही गुंतवणूक म्हणून आज घर ते घेत असाल, जास्त ॲडव्हान्स दिला नसेल तर तुम्ही विचार करू शकता. पण राहत्या घराचं मोल हे म्हणजे ते अमूल्य असतं, त्याला काही व्हॅल्यू नसते, कारण त्यातनं तुम्हाला जे येणारे रिटर्न्स आहेत ते फार जास्त असतात.
खरंय, खरंय,
त्यामुळे राहतं घर असेल तर विचार करू नका. जर तुम्हाला गुंतवणूक म्हणून घर असेल तर परत जाऊन निगोशिएट करू शकत असाल तर निगोशिएट करा, किंवा मग थोडं थांबलं तरी चालू शकेल तुम्हाला.
खरंय. खूप महत्त्वाचा मंत्र सरांनी दिलाय. म्हणजे पुन्हा एकदा आपल्याला पेशन्स पेज रिच डिव्हिडंड जसं जे म्हटलं जातं ते फार महत्त्वाचं आहे इकडे देखील, कारण आता नोटबंदीनंतर 20 दिवस झालेले आहेत. जसं सरांनी सांगितलं की थोडासा काही काळ तुम्हाला अजून टेन्शनची परिस्थिती वाटेल, मात्र ती सेटल होते हळूहळू. अपेक्षा करूया की लवकरात लवकर सेटल होईल. तेव्हा पॅनिक होऊ नका कुठल्याही परिस्थितीने, विचारपूर्वक सगळीकडे पावलं टाका, तुम्हाला निश्चित फायदा होईल. आणि ज्या प्रेक्षकांनी आज या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला त्यांचे आभार. नाईक सरांचे देखील खूप खूप आभार, त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं या सगळ्या विषयावर, त्याच्याबद्दल. पैसा झाला मोठामध्ये आता इकडेच थांबतोय. पुन्हा भेटणार आहोत पुढच्या आठवड्यामध्ये नव्या विषयासह. पाहत राहा ABP MAJHA.